1972मध्ये खूप मोठा दुष्काळ पडला होता मराठवाड्यात. मराठवाड्यातून मुंबईला आलो पोट भरण्यासाठी. माझ्या आधी पहिल्यांदा मुंबईला आली. महिना दीड महिन्यांनी 175 रुपये घेऊन गावाला आली. पण मग मला काही कळत नव्हतं, काय काय वेचायचं काहीच कळत नसत. नवरा काही मला व्यवस्थित मिळाला नाही, खूप आळशी तो नवरा. कचरा वेचून तेव्हा 8-10 रुपये मिळायचे. नमस्कार, माझं नाव सुशीला साबळे आहे. 1972मध्ये खूप मोठा दुष्काळ पडला होता मराठवाड्यात. तर त्या दुष्काळाच्या साली आम्ही लोक मराठवाड्यातून मुंबईला आलो पोट भरण्यासाठी. एवढा दुष्काळ पडला होता तर 2 वर्षे पाऊसच नव्हता. तेव्हा मी अवघी 10 वर्षाची असेल. पाऊस पडत नव्हता, पोट भरण्याचं साधन काहीच नव्हतं. लोकांनी घरावरचे पत्रे ऐकले, पितळी भांडे जे होते ते मोडून त्याचे मोडून ते विकून खाल्ले. जनावरं मेले पाण्याविना, अशी परिस्थिती होती. मग पोट भरण्याचं खूप अडचणी येऊ लागल्या. पोट भरण्याशिवाय काही मार्गच नाही, प्यायला पाणी नसायचं. तर सगळे लोक मराठवाड्यातून मुंबईला येऊ लागले. त्यामध्ये माझंही कुटुंब होतं. माझी आई, आम्ही एकूण 8 भावंडं होतो, 6 बहिणी 2 भाऊ. एक भाऊ माझा अपंग होता, खूप हुशार होता, पण अपंग असल्यामुळं त्याला 7वी पास झाला आणि नंतर त्याला शिकता आलं नाही, तर तो घरातच राहिला. पाय दुखू लागले तर हळूहळू तो पूर्ण अपंग झाला, मग घरातच होता. तर असं करून आम्ही 4 बहिणीच्या आधीच लग्न झाले होते. मग माझी लहान बहीण होती, अवघी 2.5 वर्षाची होती. तिला सोडून माझी आई पहिल्यांदा मुंबईला आली. गावाला आम्ही राहिलो. तर मी 10 वर्षाची आणि लहान बहीण अगदी 2.5 वर्षाची अशी होती. तर तिला सोडून आणि आम्हाला सगळ्याला सोडून माझी आई आधी पहिल्यांदा मुंबईला आली आणि 1.5 महिना मुंबईत राहिली. तर ती एक मातीकाम करायची, तेव्हा 1.5 रुपया रोज तिला मिळाला होता. आणि मग ती महिना 1.5 महिन्यांनी 175 रुपये घेऊन गावाला आली. ते अगदी दूध पेता लेकरू ती मग तिकडं सोडून आली होती. ती मुलगी रडत होती पाठीमागं. माझी आई फिरून फिरून बघत होती आणि मी हे सगळं बघितलं माझ्या डोळ्याने. खूप गंभीर परिस्थिती होती. आणि मग ती पाठीमागं आली, तिला राहावं ना इकडं, तर ती मग आली गावाला 175 रुपये घेऊन. मग नंतर त्या छोट्या बहिणीला घेऊन आली माझ्या. तर तिला जागा नव्हती बसवण्यासाठी, असे रस्त्यावर राहत होते. ह्या चेंबूर स्टेशनला पण बरेच दिवस राहिले ते. मग बहिणीला घेऊन माझी आई कचरा वेचायची हाताला धरून, आणि मग ती छोटीशी बहीण माझी बाजूला उभा राहायची. मग असं करत करत मग मलाही आणलं.
आणि मग मला एक छोटी गोणी दिली माझ्या हातामध्ये. मग तसं मला एक गोणी दिली आणि मग मला सांगितलं की तू आणि मी आम्ही कचरा वेचायचो आम्ही दोघ्या मायलेकी. आणि माझी ती छोटी बहीण होती, तिला आम्ही मग नंतर घाटकोपर येथे माणिकलाल कंपाऊंडमध्ये जागृतीनगर नावाची वस्ती आहे, तिथं आता मेट्रोचं स्टेशन झालं आहे, तिथं एक छोटीशी झोपडी बांधून माझ्या आईनं छोटी झोपडी बांधली होती. आणि मग तिथं माझी बहीण ठेवायचो आम्ही तिथे. आणि मग दोघ्या मायलेकी आम्ही कचऱ्यावर जायचो. पण मग मला काही कळत नव्हतं, काय काय वेचायचं काहीच कळत नसतं. तर मी जे जे सफेद कागदं मुलांनी चणे खाऊन टाकलेले असे रस्त्यावर पडलेले असायचे, चण्याच्या पुंगळ्या पुंगळ्या करतात ते सफेद कागदं, ते मी उचलायचे आणि मग मला ते तेवढंच कळायचं. मग माझ्या आईकडे द्यायचे गोणीत भरलं की. नंतर मग शाळेच्या पाठीमागं कचरा पडायचा, वर्ग झाडून जे बाई टाकत होत्या ते त्या खिडकीमध्ये जाऊन मी खिडकीच्या पाठीमागं शाळेच्या पाठीमागं जाऊन तो कचरा सफेद सफेद कागद उचलायचे आणि खिडकीतून बघायचे, आता आतमध्ये मुलं शिकतायत, अभ्यास करतेत, बाईसमोर शिकवतात, मुलं खुर्च्यावर बसून बाकावर बसून शिकतेत. तर मी त्यांचं ऐकायचे आणि असं वाटायचं की जर असं मला कधी शाळेत जायला मिळालं असतं, मला कसं शाळेत जाता येईल. खूप शिकण्याची इच्छा होती, अभ्यास करण्याची इच्छा होती, पण त्यावेळेला गंभीर परिस्थिती असल्यामुळं आणि आम्ही मग नवीनच मुंबईत होतो, रस्त्यावर राहत होतो, तर कसं शाळेत नाव घालणार, कसं काय, पोट भरण्याचंच पडलेलं होतं. तर शाळेत जाता आलं नाही ते तेव्हा. कालांतराने काही दिवसांनी थोडी मोठी झाले, 16 वर्षाची. मग भावानी मुलगा बघितला इकडेच झोपडपट्टीतच, आणि मी तेव्हा मला वडिलाकडे पाठवलं होतं गावाला. तर मग मुलगा बघितला भावानीच आणि लग्न ठरवून दिलं, लग्न केलं गावी येऊन. मुलगा काय व्यवस्थित त्यांना ते नवरा काय मला व्यवस्थित मिळाला नाही, खूप आळशी तो नवरा, कामच करत नव्हता. काम न केल्यामुळं माझ्या एकटीचे किती कचरा वेचून तेव्हा 8-10 रुपये मिळायचे आणि तेवढे पैसे रोज पीठ आण तेल आण असं संपून जायचे पैसे. तर मग आमचं बेबनाव झालं की तू तू कामालाच जात नाहीस तर कसं करायचं. असं करता करता मला मग दिवस गेले, मला मूल राहिलं पोटामध्ये. मग आमचे भांडण चालू व्हायचं की आता कसं नंतर मूल पण होणार आहे आणि तू असं नुसतं झोपून राहतोस तर कसं, असं आमचं भांडण होत राहायचं. मग मी ठरवलं की मी वेगळीच राहीन, वेगळी राहून मी जे काय मला हे बाळ होईन मी याचं संगोपन करीन. मी मग ठरवलं की मी माझ्या भावाला बोलले की मी आता जात नाही तिकडं, मला जायचं नाही त्याच्याकडं, मला काही तो काम करत नाही तर असं काय आळशी माणूस आहे. म्हणून मी भावाला बोलले की मी आता तुमच्याकडेच राहते आणि मला जे काही मूल होईल मी याचा सांभाळ करीन. मग मला भावाने सांगितलं की तुला जसं ठरवायचं तसं ठरव. म्हणजे ते पण खूप सांगून सांगून थकत होते की काम कर, कामाला जा. पण त्यांनी आधी ना कामाला होता तो, आम्हाला फसवलं की मी कपड्याच्या मिलमध्ये कामाला आहे असं म्हणून माझ्या भावाला फसवलं. 2 महिने झाले नाही तर काम सोडून दिलं. ते शिवडीला काम आहे म्हणे, आणि ते काम सोडून दिलं. नंतर घरीच राहू लागला. मग माझा भाऊ म्हणला की तू आम्हाला फसवलं. मग असं थोडी बाचाबाची बोलाबोली झाली. मग मी गेलेच नाही तिकडं, म्हणजे त्यांच्या घरी. मग ते मला सोडून जायचं असाच मनात आलं की सोडून जायचं तिथंच. एकाच वस्तीत राहत होतो, पण थोडं पुढच्या गल्लीत माझी झोपडी होती, पाठच्या गल्लीमध्ये माझ्या भावाचं घर झोपडी होती. तर असं करून ते सोडून जायचं. मग मी म्हणायचं हा माणूस नीट बघत पण नाही आणि सोडून पण जातोय, तर मला नाही राहायचं यांच्याबरोबर. जे काय बाळ होईल मी ते त्याचं संगोपन करीन. मग मला मुलगा झाला. मग असं करत करत मी 20 वर्षाहून अधिक कचरा वेचण्याचं काम केलं. बाळ मुलगा झाल्यावर पण ते मग शाळेत घातला म्युन्सिपाल्टीमध्ये, हळूहळू तो शिकत गेला. मग नंतर 98 साली स्त्रीमुक्ती संघटनाने आमचे कचरा वेचकांचा सर्वे केला आणि बचत गट बांधले. कचरा वेचक म्हणजे कोण? त्यांनी स्त्रीमुक्ती संघटना ही फक्त स्त्रियांच्या प्रश्नावर काम करणारी संस्था आहे. 1975 साली त्यांची त्या संस्थेची स्थापना झालेली आणि मग त्यांनी आमच्याबरोबर काम करायला सुरुवात केली. तर त्यांनी जेव्हा आमचा सर्वे केला त्याच्यामध्ये तर सगळ्या महिलाच, निरक्षर महिला, बेवड्या नवऱ्याच्या बायका, नवऱ्या बायका असं होतं, गरजू महिला सगळ्या होत्या. मग त्यांनी आमचा सर्वे केला आणि बचत गट बांधले. बचत गट कसं चालवायचं याचं ट्रेनिंग दिलं 16 दिवसाचं. आणि त्या ट्रेनिंगमध्ये मग मी पहिल्यांदा बसले. मग बागकामाचं ट्रेनिंग दिलं, सगळे वेगवेगळे ट्रेनिंग देऊन नेतृत्व शिबिर हे मी पण पहिल्यांदा मग ते बसले. नेतृत्व कसं असलं पाहिजे, मग त्याच्यामध्ये मी जे कोणी आम्हाला सांगायला बघते ते मी त्यांचा आभार मानण्याचं काम करायचे. आणि मग आमची 2004 साली परिसर भगिनी विकास संघ नावाची 3000 महिलाची संस्था स्थापन केली. त्या संस्थेचे मी अध्यक्ष म्हणून काम पाहते. दुसरं असं आहे की कचरा वेचक महिला किती दुर्बल आहेत, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नसतं. आम्ही लक्ष नसतं, घरातही त्याला मान नाही की नवरा बेवडा असल्यामुळे ते तुझं तो काम कर, तू ते काम कर, आम्हाला सांभाळ, मुलं सांभाळ, हे सगळं असतं. दुसरं आहे की त्या बाईला एवढं सकाळ पहाटे 4ला कोणती कोणती उठती, मग घरातलं आवरून सगळं करून जावं लागतंय. नंतर घरी येऊन त्याचा मार पण खा, हे सगळं हळूहळू हे खूप पहिला त्रास झाला. पण जसं संघटनेत आलो तेव्हापासून जरा आमची हळूहळू धाडस आलं आणि सगळ्याला तोंड देण्याची, घरातल्याला नवऱ्याला तोंड देण्याची थोडं बळकटपणा आला, असं झालं. मला एवढं सांगायचं आहे की कचरा वेचक महिलांना खूप त्रास होतो. जे एका वस्तूला वाकून उचलावं लागतं, कंबर दुख, पाठदुख, डोळे दुख, डोळे लाल होणं. आताही माझे डोळे लाल आहेत बघा, हे कारण उन्हात दिवसभर काम वेचावं लागतं, घाम, ऊन आणि हे सगळं याच्यामध्ये खूप त्रास होतो. तर आरोग्याचे खूप प्रश्न. तर आमच्याकडं आम्ही सरकारला मागण्या मागतो की 1972पासून याच्यामध्ये आमची दुसरी पिढी, तिसरी पिढी चाललेली याच्यामध्ये काम करतो आणि अनेक प्रश्न. तर सरकारने आमच्यासाठी एक नियम बनवला पाहिजे, असा कायदा बनला पाहिजे आमच्यासाठी, एक बोर्ड बनलं पाहिजे. जसं माथाडी बोर्ड आहे, तसं नाकाकाम डोमेस्टिक वर्करचं बोर्ड आहे, तसं असे बोर्ड आमच्यासाठी बनलं पाहिजे, कायदा बनला पाहिजे. आमच्या काही मागण्या आहेत, सामाजिक सुरक्षा आम्हाला मिळाली पाहिजे. ह्या अशा मागण्या घेऊन आम्ही सरकारपुढं बऱ्याचदा मागण्या केलेल्या आहेत. नागरिकांना पण एवढंच सांगणं की कचरा वेगळा वेगळा झाला पाहिजे आणि वेगळा कचरा होऊन ज्याच्यावर त्याचं पोट आहे त्या महिलेचं, त्या बाईच्या हातात गेला पाहिजे. जर आपल्याला पर्यावरणासाठी पुढचं जर संरक्षण करायचं असेल पर्यावरणाचं, तर कचरा वेगळा झाला पाहिजे आणि कचऱ्याचं विल्हेवाट तिथेच लागली पाहिजे. ओल्या कचऱ्याचं चांगलं खत पण होतं आहे, ते खत चांगलं आहे, शेतीसाठी चांगलं आहे, पण त्याचा ॲडव्हर्टाईज होत नाही. त्याला शेतकऱ्यापर्यंत पोचायला पाहिजे. शेतकऱ्यापर्यंत ते जसं आता वेगवेगळ्या खताची टीव्हीवर याच्यावर माहिती येते, पण जे कंपोस्टिक खत आहे, जे नैसर्गिक खत आहे, त्याची माहिती अशी लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि मग ती खत जमिनीत जर टाकलं तर त्यांनी पौष्टिक जमीन होती, चांगलं निरोगी धनधान्य उपलब्ध होतं आहे, आरोग्य चांगलं होईल. कचरा वेचक तर बोलण्याचं का बोलते मी, कचरा वेचक महिला ज्या आहेत त्या दुष्काळी भागातून, मराठवाड्यातून आलेल्या, निरक्षर आणि जातीच्या उतरंडीमध्ये जर म्हणलं तर जे दलित समाज आहे तेच लोक जास्त करून ह्या कचऱ्यात उतरलेले आहेत आणि घाणीत हात घालून, घाणीत मिक्स असा मिक्स कचरा असतो, त्याच्यात घाणीत त्या कुंडीमध्ये कुत्रे, मांजरं, घुशी हे सगळे उंदरं हे सडलेले, पडलेले, मेलेले सगळे त्याच्यात असतात आणि त्याच्यात हात घालून आम्हाला काढावं लागतंय. तर हे सगळं स्त्रीमुक्ती संघटनाच्या अध्यक्ष ज्योतिताई म्हापसेकर यांनी हे सगळं आमचं निरीक्षण करून आमचं जवळ घेऊन आमचा अभ्यास केला आणि आमचे कसे कसे हालत त्याच्यात ह्या त्यांनी ह्या गाण्यामध्ये मांडणी केलेली. आणि हे गाणं मी म्हणते कारण सगळे लोक बघणार आहेत, तर आमचे हे खरे याच्यात हालापिष्ट आहे ह्या गाण्यामध्ये आणि हे ऐकून तरी लोक जरा मदत करतील असं मला वाटतं. तर मी हे गाणं म्हणते.
सरकारला आमच्या मागण्या मागतो आम्ही ह्या गाण्यातून. आमच्या कामाचं मोल द्या, आमच्या घामाचं मोल द्या, डोक्यावरी कचरा वाहुनी, खांद्यावरी कचरा वाहुनी, वाहतुकीचा खर्च कमी करतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो. डम्पिंग वा कुंडी घाणीचे आगार, डम्पिंग वा कुंडी घाणीचे आगार, ना पाणी ना संडास ना डोईवर छप्पर. कुत्री आणि घुशी आहेत आमच्या सोबती, साथीला आहे रोगांची दाटी. चटके उन्हाचे आम्ही सोसतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो. जाळू नका कचरा आमची रोजी रोटी, जाळू नका कचरा आमची रोजी रोटी, प्रदूषण वाढवते कचऱ्याची भट्टी. आम्ही पृथ्वीला थंडावा देतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो. हवामानाचे चटके धरती मातेला, झाडं तोडून तोडून पाणी उपसून उपसून तिचा तोल बिघडवला. आम्ही ओल्या कचऱ्याचे खत करतो, आम्ही ओल्या कचऱ्याचा बायोगॅस करतो, कोरडा कचरा फॅक्टरीला पाठवतो. पर्यावरणाचं रक्षण आम्ही करतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो. आमची नोंदणी करा, आम्हा ओळखपत्र द्या, आमच्या पोराबाळांना शिक्षण द्या, आमच्या आरोग्याची तुम्ही काळजी घ्या, आमच्या कामांना आमच्या संस्थांना कामात सामावून घ्या, म्हातारपणासाठी आम्हा पेन्शन द्या. एकजुटीनं मागणी करतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो. आमच्या कामाचं मोल द्या, आमच्या घामाचं मोल द्या. डोक्यावरी कचरा वाहुनी, खांद्यावरी कचरा वाहुनी, वाहतुकीचा खर्च कमी करतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो, म्युन्सिपाल्टीचे पैसे वाचवतो, ह्या सरकारचे पैसे वाचवतो. धन्यवाद.